Gracias. मित्रांनो तुम्हाला सर्वांच्या माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पगार आणि पेन्शन मध्ये हो खुश खबर जाणून घ्या सर्व अपडेट व्हिडिओला सुरुवात तुम्हाला एक विनंती पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला नमस्कार मित्रांनो तुम्ही खासगी नोकरी करत असाल आणि शी जोडले असाल तर तुमच्यासाठी एक मोठी बातमी आहे ईपीएफ ने कर्मचाऱ्यांच्या पगार आणि पेन्शन बाबत मोठा निर्णय घेतला आहे या नवीन बदलाचा फायदा लाखो कर्मचाऱ्यांना होणार आहे कारण भविष्यातील सुरक्षा आणि आर्थिक बळकटी लक्षात ठेवण्यात आली आहे आता पगार आणि पेन्शन दोन्ही वाढणार ईपीएफ ने नवीन धोरणानुसार पगार आणि पेन्शन दोन्ही वाढवण्याचा निर्णय घेतला आहे यामुळे केवळ मासिक पगारच वाढणार नाही तर ई पी एफ खात्यात जमा होणारी रक्कमही वेगाने वाढेल एवढेच नाही तर नियोक्ता आणि कर्मचारी दोघांचेही योगदान वाढेल त्यामुळे निधीमध्ये अधिक पैसे जमा होतील ईपीएफ आणि पेन्शन मध्ये वाढीचे फायदे निवृत्तीनंतर मजबूत आर्थिक सुरक्षा पीएफ शिल्लक झपाट्याने वाढेल ज्यामुळे तुम्हाला भविष्यात मोठी रक्कम मिळेल तुम्हाला अधिक पेन्शन मिळेल ज्यामुळे जीवन सुकर व्याज होईल वाढल्याने बचतही झपाट्याने वाढेल ईपीएफओचा हो हा नवा निर्णय खासगी कर्मचाऱ्यांसाठी भेट वस्तू कमी नाही आता तुम्ही फक्त जास्त पगारच घेऊ शकत नाही तर निवृत्तीनंतर तुम्हाला चांगली पेन्शनही मिळेल हा बदल तुमच्यासाठी महत्त्वाचा का आहे तुम्ही खासगी क्षेत्रात काम करत असाल तर ईपीएफओचे हो हे अपडेट तुमच्यासाठी खूप फायदेशीर आहे यामुळे तुमचा मासिक पगार तर वाढेलच पण तुमची पीएफ शिल्लकही झपाट्याने वाढेल नियोक्त्याचे योगदान वाढल्याने तुमच्या खात्यात अधिक पैसे येतील ज्यामुळे भविष्यातील बचत जास्त होईल कर्मचाऱ्यांसाठी ईपीएफओचा हो सर्वोत्तम निर्णय पगार आणि पेन्शन या दोन्हीत वाढ केल्यास आर्थिक सुरक्षा मिळेल ईपीएफ शिल्लक झपाट्याने वाढेल ज्यामुळे अधिक बचत होईल नियोक्त्यांचे योगदान वाढवून कर्मचाऱ्यांना अतिरिक्त फायदे मिळतील तुम्हाला निवृत्तीनंतरही जास्त पेन्शन मिळेल ज्यामुळे आयुष्य सुसह्य होईल तुम्ही ई पी एफ ओ अंतर्गत येत असाल तर या बदलाचा पुरेपूर फायदा घ्या आणि तुमचे आर्थिक नियोजन आधीच करा हा बदल तुमचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी एक मोठे पाऊल आहे धन्यवाद